कवी सौमित्र यांची माफी मागून माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना एका मराठी माणसाकडून समर्पित. साहेब, निष्ठावंत मराठी माणसाची आमची आमची आठवण येते का? मातोश्रीतून बाहेर या, आवाज देऊन पहा. अरे आवाज कोणाचा? कुणीच देत नाही. पहा, आमची आठवण येते का? जवळपासच्या शाखेत जा. ज्या शाखेत आमची मान अभिमानानं उंचावायची तिथला शुकशुकाट पाहून साहेब आमची आठवण येते का? तिथून शिवसेना भवनाकडे जा. मराठी माणसाचा हिरमुसलेला चेहरा पहा. पहा, आमची आठवण येते का? माझ्या तमाम हिंदू माता बंधू भगिनीनो म्हणताना जीभ अडखळते तुमची. साहेब, आता तरी आमची आठवण येते का? स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घ्यायला कचरता तुम्ही. साहेब, आमची नाही किमान त्यांची तरी आठवण येते का? सत्तेसाठी नको त्या लोकांसोबत बसलात तुम्ही, तेव्हा तुम्हाला आमची आठवण आली नाही. आता तुमच्यासोबत कुणीच नाही. पहा, आता तरी आमची आठवण येते का? असो, वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.